नमस्कार, मी कुणाल बांदेकर. मी तुमचं स्वागत करते माझ्या फूड जर्नीमध्ये. आज आपल्याक बनवची असा मालवणी पद्धतीची चण्याची आमटी किंवा chanyacho rasso. थंडीत आपलं जेवण झाल्यानंतर दोन तीन वाटी ह्या चण्याच्या आमटीचो रस्सो आपण जर उचलून पिलो तर थंडी आपली एकदम पळान जातली. असो ह्यो झणझणीत मालवणी पद्धतीचो चण्याच्या आमटीचो रस्सो आपल्याक करूचो असा. तर चला आपण बनवूक घेऊया. जर तुम्ही माझ्या चॅनलवर किंवा माझ्या पेजवर नवीन असाल तर माझ्या चॅनल किंवा पेजला नक्की सबस्क्राईब किंवा फॉलो करा. सगळ्यांचे लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले असतात. chanyachi amti किंवा रस्सो बनवण्यासाठी सगळ्यात आधी एका कढईत तीन चार मोठे चमचे तूप घ्यायचा. तूप गरम झाला की मग त्याच्यात खडे मसाले घालायचे. आठ ते दहा काळी मिरी, एक काळी वेलची, चार पाच लवंगा, एक जायपत्री, दोन तीन तमालपत्रा आणि एक दालचिनी. या खड्या मसाल्यांचो अरोमा येऊक लागलो की मग त्याच्यात आला लसूण पेस्ट घालायची आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचा. आल्या लसणाचो वास सुटाक लागलो की मग त्याच्यात एक मोठो बारीक कांदो कापून घालायचो आणि तो मग गुलाबी रंगावर परतून घ्यायचो. आणि नंतर त्याच्यात चवीनुसार मीठ आणि मसालो घालून व्यवस्थित परतून घ्यायचा. आणि मग उकडलेले चणे घालायचे आणि परत एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचा. चणे जर व्यवस्थित उकडायचे असतील तर आपल्याक एक ते दीड दिवस अगोदर ते भिजत घालूचे लागतात. चांगले भिजलेले चणे हे व्यवस्थित उकडतात. आपण कुकरमध्ये किंवा साध्या टोपात पण आपण ते उकडू शकतो. जर कुकरमध्ये उकडले तर एक दहा ते बारा शिट्टी काढूचे लागतले आणि नॉर्मल टोपात जर उकडले तर एक अर्धो तास तरी आपल्याक ते व्यवस्थित शिजवचे लागतले. व्यवस्थित उकडलेले चणे आपण जेव्हा खातो तर तेव्हा ते एकदम सॉफ्ट लागतात आणि त्याचो कलर आणि त्याची टेस्ट ही मातीसारखी असता. ही chanyachi amti आपण तांदळाची भाकरी, आंबोळी, घावणे किंवा मग भात याच्यावर खाऊ शकतो. नाचणीच्या भाकरीबरोबर पण ही चांगली लागतात, पण दोघांची टेस्ट मग एकसारखीच होता, त्यामुळे मग ते तांदळाच्या भाकरीबरोबर खाल्लेले केव्हा पण चांगले.
त्यानंतर मग आपल्या हव्या त्या प्रमाणात पाणी घालायचा. मी साधारण वाटपाचा आणि पाण्याचं प्रमाण एकास तीन असा ठेवलंय, म्हणजे एक वाटी वाटप असा तर तीन वाटी पाणी घेतलंय. पाणी घातल्यानंतर एक उकळी येऊक द्यायची आणि मग गॅसची फ्लेम कमी करून त्याच्यानंतर मग वाटप घालायचा आणि व्यवस्थित शिजाक द्यायचा. वाटप व्यवस्थित शिजला की मग त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची त्याच्यात, एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचा आणि मग फ्लेम बंद करून ठेवायची.
ह्यो मालवणी पद्धतीच्या चण्याच्या रश्श्याचो व्हिडिओ तुमका जर आवडलो असा तर तेका नक्की लाईक करा, शेअर करा, माका कमेंट करून पण सांगा आणि माझ्या चॅनलला आणि माझ्या पेजला नक्की सबस्क्राईब किंवा फॉलो करा. सगळ्यांचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले असत. हे रेसिपीज जर तुमका इंग्लिशमध्ये वाचूची असती तर माझ्या वेबसाईटवर W W W dot Kunal's food journey dot com वर जाऊन नक्की वाचा. तोपर्यंत देवाक काळजी.